मराठा आरक्षणासंदर्भात पश्चिम महाराष्ट्रातील शांतता रॅलीची सुरुवात सोलापुरातून होणार आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे.
मराठा आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांचा कुणबीत समावेश करावा या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पहिल्या टप्प्यात मराठवाड्यात शांतता रॅली काढल्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यात पश्चिम महाराष्ट्रातून शांतता रॅली काढण्यात येणार आहे. याची सुरुवात सोलापुरातून केली जाणार असून जुना पुणे नाका येथील छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून ते शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत शांतता रॅली काढून या ठिकाणीच जरांगे यांची सभा आयोजित करण्याचा निर्णय सकल मराठा समाजाच्या बैठकीत घेण्यात आला. सरस्वती चौकातील छत्रपती शिवाजी प्रशालेत सकल मराठा समाज सोलापूर शहर आणि जिल्ह्याची बैठक पार पडली. या बैठकीत मनोज जरांगे यांची शांतता रॅली यशस्वी करण्याचा एकमुखी निर्धार करण्यात आला.
आज सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याची मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीच्या नियोजनाची बैठक झाली. जरांगे पाटलांनी कालच सांगितलं की वीस तारखेपासून परत आमरण उपोषण चालू करणार, पण सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं ठराव झाला की याच्या पुढे त्यांनी आमरण उपोषण करू नये आणि त्यांना विनंती करण्यात आली की लवकरात लवकर सोलापूर शहरासाठी शांतता रॅलीचं आपण आयोजन करणारच आहोत, पण त्याच्या नियोजनामध्ये स्टेज कुठं असावा, तर स्टेज हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात असून दोन्ही साईडनी एकवीस सप्टेंबर दोन हजार सोळाचा मोर्चा निघाला होता, त्याच्यापेक्षा मोठ्या ताकदीने लोक उद्याच्या शांतता रॅलीमध्ये, शांतता रॅली बहुतेक या महिन्या अखेरीस होण्याची शक्यता असून दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिलं शहर हे सोलापूर असणार आहे, त्यानंतर पुढच्या शहरांचा नंबर लागणार आहे. मराठा आरक्षणाला मराठ्यांना ज्या पद्धतीनं वेगळं पाडून एक षडयंत्र रचलं जात आहे की मराठा समाज ही जातीवादी आहे, मराठा समाजाला एकटं पाडायचा प्रयत्न केला जात आहे, त्यासाठी शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं असून सर्व समाजातील सर्व बांधवांना आपण या शांतता रॅलीमध्ये सहभागी होण्याचं आवाहन करणार आहोत.
या बैठकीस सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, पद्माकर काळे, श्रीकांत डांगे, प्राध्यापक जी के देशमुख, श्रीरंग लाळे, रणजितसिंह शिंदे, सचिन काळे, संजीवनी मुळे, मनीषा नलावडे, प्राजक्ता पाटील, बाळासाहेब मोरे, प्रकाश ननवरे, नाना चव्हाण, शंभूराजे जगताप, प्राध्यापक संजय जाधव आदींसह पदाधिकारी, कार्यकर्त्यांची तसंच समाज बांधवांची उपस्थिती.